राज्यातील हवामानाच्या बदलत्या परिस्थितीनुसार पुढील चोवीस तासात कोकण, विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. सध्या उपग्रह चित्रानुसार कोकणापासून कर्नाटक आणि केरळ किनारपट्टीच्या आसपास कमी दाबाचा पट्टा सक्रिय झालाय. यासोबतच विदर्भाच्या आसपास हवेची चक्राकार स्थिती तयार झाल्यामुळे राज्यातील काही भागांमध्ये पावसासाठी पोषक वातावरण तयार झालंय. विशेषतः रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड आणि गोवा भागात पावसाचे ढग सध्या उपस्थित आहेत. वैभववाडी, देवगड आणि राधानगरीच्या आसपास पावसाचे ढग दाट दिसत आहेत. सकाळपासून रायगड, रत्नागिरी, सातारा, पुण्याचे घाट भाग, कोल्हापूरच्या घाट भागात चांगल्या पावसाच्या सरी बरसत आहेत. राज्याच्या इतर भागांमध्ये देखील पावसाचे ढग पाहायला मिळत आहेत. बुलढाण्याच्या उत्तरेकडील भागांमध्ये जळगावच्या संग्रामपूरच्या आसपास धारणी, चिखलदरा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, नागपूर आणि भंडारा भागात पावसाचे ढग जमा झाले आहेत. कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड आणि कोल्हापूरमध्ये ढगाळ वातावरण असून या भागामध्ये पावसाच्या शक्यता आहेत. पुढील चोवीस तास विदर्भात चक्राकार वाऱ्याची स्थिती कायम राहील. यामुळे बुलढाणा, अकोला, अमरावती, जळगाव, नगर, जालना आणि बीड या भागांमध्ये उत्तर दक्षिणेकडून पावसाचे ढग जातील आणि या भागात चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडमध्ये ढग दक्षिण पूर्वेकडून सरकतील. कोल्हापूर, सांगली, सातारा आणि पश्चिम महाराष्ट्रातील घाट भागात मुसळधार पाऊस होऊ शकतो. विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला आणि बुलढाण्याच्या उत्तरेकडील भागांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नाशिक, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूरच्या काही भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघर या ठिकाणी पावसाची हलका ठिकाणी शक्यता आहे. एकूणच पुढील चोवीस तासात महाराष्ट्रातील कोकण, विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाची शक्यता असून विशेषतः घाटमाथ्याच्या भागांमध्ये आणि विदर्भात चांगल्या पावसाच्या सरी बरसतील असा अंदाज आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा.
मस्त माझा पाहिलाय.
धन्यवाद.